I News. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. मात्र वैचारिक गुलामी तशीच राहिली. काही गावं अजूनही जुन्याच परंपरेत अडकलेली आहेत. गावची रीतच आहे तशी.
ए पाप.
अहो पाटील, आता देशाला स्वातंत्र्य मिळालंय.
ए अण्णा, यांची लायकी ना आपल्या पायाशी आहे.
एखाद्याला खाल्लं म्हणजे?
बिबळ्यानं बोकडाला खाल्ला.
बिबळ्या एक नाही तर दोन आहेत.
देव डोंगऱ्या धाव, देव डोंगऱ्या पाव, आता मोडण्या डाव, घे शिकारीचा ठाव, हा जातीचा रशाप घाल शापावर घाल.
देव मामलेदार यशवंतराव महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नगरीमध्ये I news तर्फे मी तुमचं स्वागत करतो. आज आपण मनोरंजन या विषयावर बोलणार आहोत. आ- येत्या एक फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी सन एकोणीसशे एक्क्याऐंशी हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. तर विशेष करून हा जो चित्रपट आहे पूर्ण महाराष्ट्रात मोठी ब्लॉकबस्टर फिल्म ही प्रदर्शित होणार आहे आणि ही एक मराठी चित्रपट असल्यामुळे आपल्या बागलाण तालुक्यातील एक प्रसिद्ध अभिनेता आहे, त्यांचं नाव आहे प्रशांत महाजनजी. तर आज आपल्यासोबत प्रशांत महाजनजी त्या चित्रपट अ, बद्दल थोडी माहिती देणार आहे. तर आपण लगेच त्यांच्याबद्दल या चित्रपटाची संपूर्ण माहिती घेऊया आणि आपण सन एकोणीसशे एक एक्क्याऐंशी याबद्दल प्रशांतजी तुमचं स्वागत आहे I न्यूजमध्ये.
नमस्कार.
नमस्कार. सर, या सन एकोणीसशे एक्क्याऐंशी हा चित्रपट आणि तुम्ही बागलाण तालुक्यातील अभिनेता आहेत, सर्वांना कळाल्यानंतर खूप आनंदाची बात आली की आमच्या बागलाण तालुक्यातील तुम्ही एक प्रसिद्ध अभिनेता. या अगोदर पण तुम्हाला आम्ही तुमचा एक चित्रपट बघितला होता, त्या चित्रपटाचे नाव होते ओ तुनी माय. तर यानंतर तुम्ही आज सन एकोणीसशे एक्क्याऐंशी या मोठ्या ब्लॉकबस्टर फिल्ममध्ये आम्ही तुमचं एक पोस्टर बघतोय. तर सर, याबद्दल तुम्ही काय सांगू शकता या पिक्चरबद्दल?
नमस्कार. अ, आपली यशवंत नगरी, आपली यशवंत नगरी म्हणजे हिऱ्यांची खाण आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आज आपली लोक पुढे जात आहेत आणि आनंद वाटतो मला की मी चित्रपटसारख्या या क्षेत्रात मी काम करतोय.
येत्या एक फेब्रुवारी रोजी सन एकोणावीसशे एक्क्याऐंशी हा चित्रपट रिलीज होतोय. मी तर म्हणतो ही फिल्म म्हणजे बागलांची फिल्म आहे. त्याचं कारण असं आहे की या चित्रपटाचे दिग्दर्शक शिवा बागुल हे प्रॉपर आपल्या बागलाण तालुक्यातील आहे. माझाही चांगलं एक रोल त्याच्यात आहे. या चित्रपटामध्ये नागेश भोसले, ज्येष्ठ कलावंत राजदत्त, जयमाला इनामदार आणि अनेक आपल्या तालुक्यातील चैतन्य बागुल, सार्थक जाधव, खुशी जाधव आपल्या तालुक्यातील कलाकार आहेत. आणि इतक्या मोठ्या दिग्गज कलाकारांबरोबर आज या चित्रपटामुळे मला काम करण्याची संधी मिळाली. याच्यात एक गाणं आहे, प्रसिद्ध गायक आदर्श शिंदे यांनी हे गाणं गायलंय. फिल्म अतिशय सुंदर झालेली आहे. पुण्यातील जुन्नर जवळील निसर्गरम्य ठिकाणी या चित्रपटाचं चित्रीकरण झालेलं आहे. सन एकोणीसशे एक्क्याऐंशी आमची टॅगलाईनच आहे की प्रेम करणं पाप नाही. थोडक्यात चित्र चित्रपटाविषयी सांगायचं म्हणजे की प्रेम हा विषय असा आहे की आज जरी आपण बोललो तरी विरोध होतो आणि एक्क्याऐंशी म्हणजे आज तीस पस्तीस वर्षापूर्वी प्रेमाला विरोध होणं हे साहजिकच आहे. त्यावेळीची जी सामाजिक परिस्थिती होती, सामाजिक बंड या ठिकाणी आपण चित्रपटात दाखवलेला आहे. प्रासंगिक विनोद आहे, रहस्य आहे, गावात घडणाऱ्या ज्या घडामोडी आहेत, एकमेकांवर चालणारी कुरगुडी आहे. हा चित्रपट अतिशय सुंदर आहे. तर मित्रांनो, सुंदर अशी ही फिल्म एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होते. आपण चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट अवश्य बघावा ही विनंती.
धन्यवाद सर. तर आपण या पद्धतीने आज महाजन सरांचे तुम्ही बोलत होतात, तर मी पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो की सन एकोणीसशे एक्क्याऐंशी हा एक फेब्रुवारी रोजी हा जो चित्रपट आहे, सगळ्यांनी त्या चित्रपटाचा आनंद घ्यावा आणि या चित्रपटाला तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच आनंद होईल आणि आपल्या बागलाण तालुक्याचं नाव रोशन होतंय, हा मोठा आनंद आहे. तसेच एक तुम्हाला विनंती करतो की I news आमचं जे यूट्यूब चॅनल आहे तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आमच्या आय न्यूजच्या यूट्यूबला तुम्ही जा, आय न्यूजला सबस्क्राईब केल्यानंतर लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्कीच करा. त्याचबरोबर आमचे बातम्यांचे जे माध्यम आहे ते तुम्हाला प्ले स्टोअरला पण अवेलेबल आहे, तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन I news हे ॲप्स नक्की डाउनलोड करा. धन्यवाद.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. मात्र वैचारिक गुलामी तशीच राहिली. काही गावं अजूनही जुन्याच परंपरेत अडकलेली आहेत. गावची रीतच आहे तशी.
ए पाप.
अहो पाटील, आता देशाला स्वातंत्र्य मिळालंय.
ए अण्णा, यांची लायकी ना आपल्या पायाशी आहे.
एखाद्याला खाल्लं म्हणजे? बिबळ्यानं बोकडाला खाल्ला.
पिवळ्या एक नाही तर दोन आहेत.
देव डोंगऱ्या धाव, देव डोंगऱ्या पाव, आता मोडण्या डाव, घे शिकारीचा ठाव, हा जातीचा रशाप घाल शापावर घाल.
बस.
I News.